सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमच्या घरामध्ये खरंच कुलदेवीचा वास आहे का? ही लक्षणे सांगतात की तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा वास आहे. तर चला पाहूया, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. ज्यावेळेस देवादिकांवर संकट आलं त्यावेळेस आदिमाया शक्तीनं देवताचं रक्षण केलं, म्हणूनच कुलदेवी तुमच्या कुळाचं रक्षण करते. आपण आज पाहणार आहोत की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, आपल्या घरामध्ये ती जागृत अवस्थेत आहे का, हे कसं ओळखायचं, कोणती लक्षणे दिसतात की ज्यावेळेस देवी आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत असते, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात आधी सांगायचं झालं तर तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला ही गोष्ट माहीतच आहे की स्वामी महाराज सांगतात की पहिल्या प्रथम आपल्याला आपल्या पितराची सेवा करायची असते, नंतर आपल्या कुलदेवी कुलदेवताची सेवा करायची असते, मग आपल्या मातापित्यांची सेवा करायची असते आणि नंतरच आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची असते. म्हणजे आपल्याला सर्वप्रथम आपल्या कुलदेवी आणि कुलदेवताची सेवा जर केली, आईवडिलांची सेवा केली, पितरांची सेवा केली तरच आपल्याला महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर एवढ्या सेवा केल्यानंतर आपल्याला महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण महाराज पण अगोदर या सर्वांना विचारतात की तुमचं पूर्वज, तुमचा भक्त माझी सेवा करतोय, मग मी त्यांना आशीर्वाद देऊ नका. त्यावेळेस जर ह्या सर्वांनी सांगितलं की खरंच हे आमचा भक्त आमची सेवा करतो, मग तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या, त्यावेळेसच महाराज आपल्याला आशीर्वाद हे देत असतात. नाहीतर आपण कितीही सेवा केली महाराजांची तरीही आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला अगोदर आपल्या मातापित्यांची, पितरांची आणि कुलदेवी आणि कुलदेवतांची सेवा करायची आहे. तर चला पाहूया आपल्या घरामध्ये कुलदेवी जागृत अवस्थेत असते हे कसं ओळखावे. प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय ते जाणून घेऊया. जी आपल्या कुळाचं रक्षण करते, ती जी आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा हात असतो ती म्हणजे कुलदेवी, जी आपल्या कुळाचं रक्षण करते. आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा भारी हा हात असतो. बाहेरची कोणतीही नकारात्मक गोष्ट आपल्या घरामध्ये तिच्या परवानगीशिवाय प्रवेश करू शकत नाही. पिढ्यानपिढ्या आपल्या घरात कुलदेवीची सेवा होत असते. ही कुलदेवी कुलानुसार वेगवेगळी असते. जसं की काहीची कुलदेवी ही आई तुळजाभवानी असते, काहीची आई रेणुका माता असते, काहीची मोठ्या देवीची काळूबाई असते, काहीची नाशिकची सप्तशृंगी माताही असते. तर प्रत्येकाच्या घरानुसार कुलदेवी ही वेगवेगळी असते. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते ना, शेवटच्या श्वासापर्यंत तिचं रक्षण करते, त्याचप्रमाणे आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर ती आपल्याला आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत ती आपलं रक्षण करत असते.
आपल्याला कुलदेवी प्रसन्न करण्यासाठी कोणतीही तपस्या करावी लागत नाही, कारण देवी माता ही साक्षात भक्तीची भुकेली आहे. कुलदेवी स्वयंभू असते, सिद्धरूप असते, त्यामुळे तिच्यासाठी आपल्याला कुठलीही कठीण तपस्याही करायची नसते. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळाचं रक्षण ती कुलदेवी करत असते. जर आपल्या एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये भांडणे होत असतात, सतत कटकटी होत असतात, त्यांच्या घरात संतान सुख नसतं. तर अशा वेळेस समजायचं की आपली कुलदेवी आपल्यावर नाराज आहे. तर अशा वेळी काय करायचं, आपल्या कुलदेवीचा जो काही वार असतो तो वार एखाद्या घरातील कर्त्या पुरुषानं करायचा असतो. त्या दिवशी वाराच्या दिवशी कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते, तिची उपासना करायची असते. त्या दिवशी देवीसमोर आपल्याला दिवा लावायचा असतो. देवीला भाजी भाकरीचा नैवेद्य हा प्रेमानं श्रद्धेनं आपल्याला दाखवायचा असतो. असं नाही की पंचभोग आपल्याला लावायचा असतो. आपल्या यथाशक्ती आपण जे खातो तेच आपल्याला नैवेद्य कुलदेवीला दावायचा असतो आणि दिवसभर आपल्याला कुलदेवीचं नामस्मरणही करायचं असतं. आपल्या घरात जशी वडीलधार माणसं, आजी आजोबा, आई वडील हे जसं आपल्या घराचं कुटुंबाची देखभाल करतात ना, त्याचप्रमाणे आपली कुलदेवी आपला सांभाळही करत असतात. त्यामुळे वर्षातून एकदा तरी कुलदेवीचा मान करण्यासाठी तिच्या मूळ ठिकाणी अवश्य द्या. कुलदेवीचा आशीर्वाद घ्या, तिची ओटी भरा, तिचं समोर मनापासून नतमस्तक व्हा. त्याने काय होईल, तुमच्या घरावर देवीचा आशीर्वाद सदैव राहील. ज्याप्रमाणे सावली आपल्याबरोबर असते ना, त्याचप्रमाणे देवी आपल्याबरोबर असेल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठेही जा, तुम्ही कुठल्याही ठिकाणी राहा, परंतु जेव्हा तुमच्यावर संकट येईल ना, त्यावेळी हीच कुलदेवी तुम्हाला त्या संकटापासून तुमचं रक्षण करेल. तुमच्या घरात देवीसमोर एक मंगल कलश अवश्य स्थापन करा. वर्षभरात जे काही आपण घरात मंगल कार्य करतो, जसे की घर बांधणे, लग्न करणे किंवा इतर काही गोष्टी जे मंगल करतो, त्यावेळी आपल्या कुलदेवीला विसरू नका. सर्वप्रथम तिचा आशीर्वाद घ्या, मगच कामाला सुरुवात करा. बघा त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश येईल. तुमचं कुलदैवत जर जेजुरीचा खंडोबा असेल ना, तर एकदा नक्कीच तिथं जा, त्यांना भंडारा उधळा आणि येळकोट येळकोट जय मल्हार या नावाने गर्जना करा. बघा वाऱ्यासारखी संकटं कशी निघून जातील. काय आता कुलदेवी आपल्या घरावर प्रसन्न आहे, ती जागृत अवस्थेत आपल्या घरात आहे, तर त्यांची कोणती लक्षणे आहेत? तर पहिलं लक्षण म्हणजे काय, त्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावर खुश असते ना, त्या घरात कोणतीही बाधा येत नाही. घरातील व्यक्तीनं कोणतंही काम हाती घेतलं ना, तर त्यात बाधा येत नाही, त्यांना त्या कामात यश हे मिळत असतं. परंतु ह्याच्या उलट कोणतंही काम छोटं असो किंवा मोठं, ते जर हातात घेतलं तर त्या कामात त्यांना यश मिळत नाही. म्हणजे नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न अशी एक म्हण प्रचलित आहे ना, त्याप्रमाणे त्या व्यक्तींची अवस्था हे झालेली असते. यावरून समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यावेळी वर्षातून एकदा तरी तिच्या मूळ ठिकाणी जा, तिची ओटी भरा, नतमस्तक व्हा. देवीचा वार कोणता आहे त्या दिवशी उपवास नक्कीच करा. एखाद्या व्यक्तीनं तरी त्या दिवशी घरातील कोणीतरी उपवास हा करायचा असतो. दुसरं लक्षण म्हणजे काय, घरातील सदस्य एकत्र राहतात, मिळून मिसळून राहतात, एकमेकांना विचारून कोणतीही कामं असू द्या त्या करत असतात. तर अशा वेळी काय समजायचं की कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. त्या घरातील स्त्रिया ह्या पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुषही स्त्रियांचा सन्मान करतात. आदराने एकमेकांना वागणूक देतात, ते एकमेकांना तुच्छ लेखत नाही. त्या घरातील मुले आज्ञाधारक असतात. मोठ्या व्यक्ती ज्यावेळेस निर्णय घेतो ना तो सर्वांना बरोबर घेऊन तो निर्णय घेत असतो. त्या घरामध्ये कोणतीही बाधा येत नाही. तर हे लक्षण असतं की कुलदेवी त्या कुटुंबावर प्रसन्न असते, कुलदेवीचा त्या कुटुंबावर आशीर्वाद असतात. त्या घरातील व्यक्ती कुलदेवीची सेवा हे करत असतात. परंतु काही ठिकाणी बघा कुलदेवीचा वास आहे का, तर त्या घरामध्ये सतत भांडणे कटकटी हे होत असतात. हे दुसरं लक्षण आहे. तिसरं म्हणजे काय, देवी तुमच्या घरामध्ये आहे का, तिचा वास आहे का. ज्या घरात आल्यावर आपल्याला असं वाटतं, पाऊल टाकल्याबरोबर वाटतं की खरंच हे घर किती प्रसन्न आहे. ह्या घरामध्ये असं वाटतं की सुगंधी अगरबत्ती आहे, ह्या घरामध्ये आत्ताच कुणीतरी अत्तर लावलं आहे. तर अशा वेळी समजून जा कुलदेवी तुमच्या कुटुंबावर प्रसन्न आहे, तिचा वास तुमच्या कुटुंबावर आहे. परंतु काही घरात गेल्यावर असं वाटतं की काही पुरुषांना पण असं वाटतं की घरी जाऊ नये, घरी गेल्यावर बायको कटकट करते, भांडण करते, घरी भाऊ भांडण करतो. यावेळेस समजून जा की कुलदेवी आपल्यावर नाराज आहे, कारण तो व्यक्ती खूप असा वैतागला असतो. कारण घर हे शांततेसाठी असतं असं आपल्याला वाटलं पाहिजे. तुमची कुलदेवी त्यावेळेस असं समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे, तुमच्याकडून नक्कीच काहीतरी चुकत आहे. चौथं लक्षण म्हणजे काय, तर संततीसाठी कोणत्याही अडचणी येत नाही. मुलगा असो किंवा मुलगी, तुम्हाला कोणताही नवस करावा लागत नाही. त्या घरात कुलदेवीचा वास आहे. परंतु काही ठिकाणी मुलं बाळ होत नाहीत, नवस करावा लागतो. कुठल्याही शारीरिक अडचणी नसल्या तरी मुलं बाळ होत नाही. अशा ठिकाणी समजायचं की कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या घरावर नाही आणि तुमच्याकडून तुमच्या कुलदेवतेची सेवाही होत नाही. पाचवं लक्षण म्हणजे बाहेरची बाधा होत नाही. कुलदेवी जर तुमच्यावर प्रसन्न असेल तर तुमच्या घरावर कुठलीही बाधा होत नाही. कुलदेवीची ताकद ही तुमच्या घरात प्रवेशद्वारावर असते. कुणी कितीही करणे बाधा केली, वाईट नजर टाकली तर त्यावेळी ती वाईट शक्ती आपल्या घरात येण्या अगोदरच कुलदेवी तिचा संहार हे करत असते आणि ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेशही करू होत नाही. तर ती वाईट बाधा जी आपल्या घरावर येणार आहे ती कुलदेवी तिचा नाश करते. आपल्या जीवनामध्ये कधीही कुलदेवी आणि कुलदेवतांना विसरू नका, त्यांची ताकद अवश्य जाणा. सहावं लक्षण काय, ज्यावेळी देवी आपल्यावर नाराज असते ना, आपलं काहीतरी चुकत असते ना, तर देवीला आपल्याकडून काहीतरी करून घ्यायचं असतं. जर कुलदेवी आपल्या घरातील कोणत्याही एखाद्या व्यक्तीच्या जर स्वप्नात आली आणि तिची काही इच्छा असेल, काही मागणं असेल, काही चुकत असेल ना, तर त्याचं ते संकेत देत असते. बघा, तुमचे आईवडील, आजी आजोबा, पणजोबा असं सांगायचे की माझ्या स्वप्नात कुलदेवी आले आहे आणि त्यांनी मला ओटी भरायला सांगितले आहे किंवा कुठली सेवा करायची सांगितली आहे, ती स्वप्नात ते संकेत देते. त्यावरून आपल्याला कुलदेवीचा आदर सत्कार, मान सन्मान हा करायचा असतो. तुमच्या घरात तुम्ही जे काही कार्य कराल ना, त्यावेळी पहिली पत्रिका ही कुलदेवी आणि कुलदेवतेसमोर नेऊन ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या, मगच कार्याला लागा. तुमचं कोणतंही कार्य असू द्या, शैक्षणिक असो, व्यावसायिक असो, गाडी घेणं असो, घर असो, कुठलंही कार्य असू द्या, सर्वप्रथम तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद घ्या. बघा, नक्कीच त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळतं. तर आपण सांगायचं झालं तर काय, आपण प्रत्येक वर्षी म्हणजे वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीचा मानसन्मान नक्कीच करा, तिचा आशीर्वाद नक्कीच घ्या. उदाहरण सांगायचं झालं तर प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस रावणाबरोबर युद्ध करायचं ठरवलं, निघले, त्यावेळेस त्यांनी वाळूचं शिवलिंग बनवले आणि भगवान शंकराचा आशीर्वाद घेतला. बघा, प्रभू रामचंद्र तर साक्षात देवाचा अवतार होते, तरी पण त्यांनी भगवान शंकराचा आशीर्वाद घेतला. त्यामुळे आपल्याला कोणतंही शुभ कार्य करण्या अगोदर आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं असतं. ही माहिती तुम्हाला समजलीच असेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.